आज मी तुमच्याशी मल्टीपल मायलोमा या आजारावरती संवाद साधणार आहे. मल्टीपल मायलोमा हा प्लाझ्मा सेल डिस्क्रेजियाचा एक प्रकार आहे आणि ह्याची चिन्ह काय असतात आणि आपण जेव्हा एखादा मल्टिपल मायलोमाचा आजार चा पेशंट येतो त्यावेळी काय काय तपासण्या करतो आणि त्याचं महत्त्व काय. तर पहिल्यांदा चिन्ह काय असतं की ह्याच्यात पांढऱ्या पेशींचा हा एक प्रकारचा कॅन्सर असतो, प्लाझ्मा सेल्स नावाचा पांढऱ्या पेशी असतात आणि त्या गरजेपेक्षा वाढतात. त्याच्यामुळे कधीकधी उरलेल्या पेशींची वाढ खुंटते, त्यामुळे हिमोग्लोबिन कमी होतं. हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे धाप लागते. आपण जे रुटीन ॲक्टिव्हिटी करतो ती केल्यावर देखील म्हणजे आंघोळीला जाणे, प्रातर्विधी करणे किंवा नुसतं चालणे ह्याच्याने सुद्धा धाप सुरू होते. त्यामुळे ही चिन्ह असतात. दुसरी गोष्ट, प्लाझ्मा सेल्स हे हाडाला पोखरतात. हाडाला पोखरल्यामुळे दोन गोष्टी होतात. एक तर हाडं ठिसूळ होतात, हाडं ठिसूळ झाल्यामुळे फ्रॅक्चर्स होतात कधी कधी, कधी कधी नुसतीच पाठदुखी असते आणि काही काही वेळा हाडं ठिसून फ्रॅक्चर झाल्यामुळे जर पाठीचे कणे जर पाठीचे बोन्स जर फ्रॅक्चर झाले तर कधी कधी पॅराप्लेजिया म्हणून प्रेझेंट, म्हणजे हाडात पायात ताकदच पूर्ण जाते, असं याचं प्रेझेंटेशन असतं. बऱ्याच वेळा हाडं आतनं पोखरून गेल्यामुळे कॅल्शियमची कॅल्शियमची जी लेवल नॉर्मल असते त्याच्यापेक्षाही जास्त जाते. कॅल्शियमची लेवल जर नॉर्मलपेक्षा जास्त असेल तर काही काही वेळा पेशंट असा चिडचिडा होतो किंवा कधीकधी बेशुद्ध म्हणता येणार नाही किंवा बेशुद्धच्या अवस्थेत जातो किंवा असं ड्राउझी होतो तो, त्याच्यामुळे असं सुन्न पडतो, रिस्पॉन्स देत नाही. त्यानंतर कधीकधी क्रियाटिनचे लेवल्स खूप वाढतात, कारण हे जे कॅन्सरचे सेल्स असतात त्यातनं एक द्रव्य बाहेर पडतो, त्याचं नाव आहे इम्युनोग्लोब्युलिन आणि ते ॲबनॉर्मल इम्युनोग्लोब्युलिन असतं. त्यामुळे ते ॲबनॉर्मल इम्युनोग्लोब्युलिन हे किडनीच्या वेगळ्या वेगळ्या भागाला इजा करतं, त्याच्यामुळे किडनीचं फंक्शन कमी होतं. बऱ्याच वेळा नुसतं क्रियाटिन वाढलेलं असतं किंवा काही काही वेळा लघवीचं प्रमाण देखील कमी होतं. तर असे चिन्हांचे पेशंट जेव्हा येतात त्यावेळी आम्ही मल्टिपल मायलोमाचं आजाराबद्दल विचार करतो आणि मग काही तपासण्या करतो. आणि त्या का करतो, एक म्हणजे बोन मॅरो टेस्ट करतो. बोन मॅरो टेस्टमधनं आपल्याला काय समजतं की प्लाझ्मा सेल्स आहेत, किती आहेत आणि ते किती ॲबनॉर्मल आहेत ते समजतं. त्यानंतर आम्ही मी म्हटलं मगाशी की इम्युनोग्लोब्युलिन्स किंवा काही ॲबनॉर्मल प्रोटीन्स सिक्रेट करतं हे हे plasma cells, abnormal plasma cells किंवा कॅन्सरचे प्लाझ्मा सेल्स, आणि ते कुठल्या प्रकारचं आहे त्याच्यावरती सुद्धा किती तीव्र प्रकारचं आहे ते कळतं. तीन प्रकारचे मल्टिपल मायलोमा असतात. एक आहे म्हणजे commonly I G G, I G A, I G M आणि कधीकधी नॉन सिक्रेटरी म्हणून सुद्धा एक प्रकार असतो.
तर आम्ही त्याच्यावरती सबटायपिंग करतो, कारण प्रत्येक टाईपचं वेगवेगळं रिस्ट्रॅटिफिकेशन असतं, कशी तीव्रता आहे ते कळते आपल्याला. त्यानंतर एक फिश म्हणून एक टेस्ट असते, फ्लोरोसन्स इन सिटू हायब्रिडायझेशन, त्याच्याने आपल्याला तीव्रता कळते. म्हणजे काही आजारांना किमोथेरपी काम करणार नसते, मग अशा पेशंट्सना किती द्यायची किमोथेरपी किंवा कुठली द्यायची ह्याचा आपल्याला अंदाज येतो. त्याच्यावरती आपल्याला आजार किमोथेरपीला दाद देणार आहे की नाही ते सुद्धा कळतं आणि किती दाद देणार आहे हे सुद्धा कळतं. त्यानंतर मी म्हटल्यासारखं फ्रॅक्चर्स होतात, त्यामुळे एक्सरेचे काही एक्सरे घेतले जातात, कवटीचे म्हणजे स्कल एक्सरे, पाठीच्या कण्याचे एक्सरे, त्यानंतर हे पेल्विस म्हणजे खुब्यांचे एक्सरे असे आपण करत असतो. त्याच्याने आपल्याला कुठे फ्रॅक्चर आहे ते सुद्धा कळतं. समजा प्लाझ्मासायटोमा म्हणजे न दिसणारे काही मल्टिपल मायलोमाचे लिजन्स असतात ते बघायचे असतील तर आपण पेट स्कॅनसुद्धा ॲडवाईस करतो. तर काय चिन्ह आहेत आणि काय काय आपण तपासण्या करतो आणि का करतो ह्याच्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये बोललो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी ट्रीटमेंटबद्दल बोलणार आहे. Thank you.